गावन बेकार शॉक लागला. अभी इसमें सॉस टाकता हूँ मैं थोड़ा सा. ये सॉस है 829, चांगला आहे का रे? मस्त सॉस आहे. तो बघा सॅम, तुम्हाला सांगितलं मी सॅमचं सॉस वापरा. काय फ्राय केलेलं आहे देव टाकून मस्त पैकी. कसे वाटले दादा?
एकदम छान. आम्ही पण लगेच ऑर्डर केली.
धन्यवाद धन्यवाद. अजून टेस्ट करा. हो, दादानी पण लगेच ऑर्डर केली, खाल्या खाल्या टेस्टला दिली, दादानी पण लगेच ऑर्डर केली.
पनीर चिल्ली खाण्यापेक्षा ना अंडा चिल्ली खा, मस्त जबरदस्त.
मस्त आहे. So hello guys, very good evening. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? I hope बरी असतील आणि बरी असलीच पाहिजे. सो गाईज, आज डेली व्लॉग म्हणून आज फॅमिली व्लॉग नाही, काय व्लॉग नाही, आज बनवणार आपण रेसिपी आणि रेसिपी दाखवणार. क्या उस्ताद, क्या बनाने वाले आपण?
अंडा चिल्ली.
अंडा चिल्ली. बघूया आता. मागाशीच कवटा उखरल्यान, एक कवटा तीनच घेतल्यान मी, एक प्लेटमध्ये दोनच येतात आमच्या इथं, आम्ही घेतल्यान तीन कवटा. याला आता सोलताव न मग कापून एकदम बढिया बनवशील ना? बघू का बोटा चाटीत राहिलो पाहिजे मी. आणि आपल्या पब्लिकला पण, आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण समजलं पाहिजे अंडा चिलीची रेसिपी. ओके गाईज, तर अंडा चिलीची रेसिपी बघण्यासाठी गाईज कंटिन्यू करा व्हिडिओला आणि लाईक तर कराच आवडली तर, पण टेस्ट तर मलाच करणार आहे फक्त. आणि तुम्हाला जर टेस्ट घ्यायची असेल तर न्यू मानसे हॉटेलला व्हिजिट द्यायला लागेल गाईज, त्यासाठी न्यू मानसे हॉटेलला या नक्की. आज मी खाणार मस्तपैकी अंडा चिली. चलो यस ओके गायज. आणि मस्तपैकी अंडे कापायला घेतलेले जातात, बघू शकता तुम्ही, एकदम टकाटकमध्ये कापलेले आहेत. आणि आता यांना मस्त आपण कोटिंग लावून घेऊया आधी. कोटिंग लावल्यानंतर जाणार तेलामध्ये फ्राय करणार आणि कोटिंगमध्ये काय काय यूज होते ते पण तुम्हाला दाखवणार. आता दाखवतो तुम्हाला कोटिंगमध्ये आम्ही काय काय टाकणार आहे पूर्ण. यस ओके काय, आता मस्त लसूण घेतलेला आहे आणि अद्रक घेतलेला आहे आणि थोडीशी मिरची. तिखट नको म्हणून, मला तिखट नाही पटत बाबा. पण नमक मस्त स्वादानुसार नमक टाकून घेतलेलं आहे आपण. या काय बोलतात रे याला, व्हाईट पावडर. आणि यो अंडा कवाट टाकले, कवाट. चलो, आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेऊ विथ कोथिंबीर के साथ. इसमें आएगा थोडासा मके का आटा. ओके, टाकून घेतलेला आहे मक्याचा आटा. आणि याच्यान मस्त आता काय टाकणार ते सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल. आणि काय बघू शकता तुम्ही, पहिले चेक केला भाईनी तेल तापते का, तापले ना रे गड्या, करले ना तेल करले म्हणजे माहिती आहे का तुला काय सांग, काय रताली. आणि बघा अंडा टाकलाय आणि मला संगला बी नाही कर अंडा वरा, अंडा वरा उल्हासनगरला जाम भेटून जायचं अंड्यावर. मस्त पैकी सोरले आता. चला आपण सोरून घेऊ आता आधी.
झालेला आहे. याने खतारा बघा निघत कराय धावली आणि आखी निघत कराय धावली आहे बघा. नाही खतारा बघा, काय रे देवा, जाऊन दे, असून दे. ह्यो चिवडा खाऊन घेऊ आपण मस्त. ओके, आता फ्राय होत आहे मस्तपैकी. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा पुढची रेसिपी बघण्यासाठी गाईज. आणि तुम्ही पण घरी बनवून बघा, तुम्हाला तर सांगितलेलंच आहे. बाकी काय अजून सिक्रेट नाही. मसाले फक्त मस्त चांगल्या टॉप क्वालिटीचा वापरायचं, सॉस पण जरा चांगलं टॉप क्वालिटीचा वापरायचं. सॅम्स नाही तर विंग्स, विंग्सचा पण सॉस काय लय डुप्लिकेट येतात मार्केटमध्ये. सॅम्सचा सॉस वापरायचा छोटा, छोट्यामध्ये जाम पावर असतो 1 लिटरमध्ये. चला आता बघूया फ्राय होत आहे. दिखाव रे उस्ताद मस्त. ते चिवडा का फेकतं इकडे बघू. वा चाल मस्त आहे चल. आणि ह्यो कांदा पण गाईज आपण फ्राय करून घेऊ. आणि थोडीशी शिमला सांगली त्याला, कांदा जास्ती नको. चला घेऊ आता फ्राय करून. त्याच्यानंतर आता इकडे कढाई पण मी रेडीच ठेवलेली आहे. मी काय शिकणार आहोत आज बनवायला, आज मला शिकवणार आहे उस्ताद. बोलताय शेठ आप बनाव, चलो मस्त शिकून घेता आता. नंतर उस्तादला काढून टाकतो, मग टेन्शन नाही, पगार पण वाचल, टेन्शनच नाही. मग घाम पण निघेल माझा काम करून. नाही रे बेकार घाम निघेल, भांडे बिंडे घासायला लागतात बेकार. मग जाऊन दे, उस्ताद आहे तोच बरा आहे आमचा, काय टेन्शन नाही. भाऊच तो फटाफट काढून घेता आता तो न देता आता टाकून इकडं मस्त कढाई म्हणजे चकाचक धावलेली आहे, चमकतात. असं तोंड बघला तर तोंड दिसत नाही माझा. झला गे झला बोल झला. तोंडान काय मावा आहे का? खरं मावा तोंडान मावा ग.
हा. नाही नाही.
जेव मी चालू करू बनवाला. अभी मेरे बोले ओके. इच्छा गावन बेकार शॉक लागला. चला काही पहिले जेव मस्त आहे की हा या करायचा या गॅसचा काय आपल्याला एवढा ज्ञान नाही काही. ही मोठी गॅस आहे, याच्या फ्लेमचा पण काय मला एवढा ज्ञान नाही. घेतले बनवायला पहिल्यांदा उस्ताद बोलताय शिकत आहे, चलो शिकत आहे तो शिकत आहे. ते उचलाचा बोलला ना हे तुटतील, ही जाम बेकार जर तिला हलकी आहे. काय रे तेल योच टाकायचा का?
हा.
थोडासा टाकू का? हे बघ मस्त स्टायलिश तेल टाकता आता मी, बरोबर ना?
हा. बरोबर. हा, बरोबर.
शिकलो का मग? आता शिकता ना परत दुसरा चायनीज खोलता. हाताखाली टाकू का असा वाटक्या खाली?
हात हात से लावा ना.
नको हात वास मारतो. एवढा लसूण बस का?
बस बस.
इकडे जवळ पण दाखव जरा लोकांना. एवढा अद्रक बघ काय आता ह्यो अद्रक टाकायला घेतले. आता
गॅस कम करो, गॅस गॅस कम करो.
आता ना बोल बोल बोल.
वो डालो ना, क्या हो? हाँ, गोभी.
नको बाबा.
गोभी गोभी गोभी.
एवढी ना.
हाँ, बस.
400 घेतले मी चार.
पानी डालो, पानी.
तर काय आता मस्त कोबी वगैरे टाकली, आता शिजवता कोबीला आणि पाणी डालतो थोडासा, अभी देखतो.
बस बस.
नाही, ह्यो पाणी आहे काय बघा, एवढूसा घेतलंय अर्धा ढाबा भरून. ओके काय, सूप झाला रेडी.
बस.
आता सूप मध्ये आपण अंडा चिली घेऊ. अभी इसमें सॉस टाकता हूँ मैं थोड़ा सा. ये सॉस आहे 8 to 9, चांगला आहे का रे? मस्त सॉस आहे.
बस बस बस.
जास्ती नाही टाकला का ह्यो काय लय बेकार आंबाट होतं.
नीचे नीचे.
हा, यो बघा सॅम्स, तुम्हाला सांगितलं मी सॅमचं सॉस वापरा. बस का?
हाँ, बस.
ओके. आणि सॅमचा सॉस वापराल ना तर कमी कमी वापरा, जाम टेस्ट असते त्याचा. बस का?
डालो डालो थोड़ा.
मांदेली पाहिजेत ना?
डालू?
चार प्लेट देऊ मांदेली, चार प्लेट देऊ.
बस.
अजून रे दादा?
कॉर्नफ्लोर डालो उधर.
अरे कलर नाही आला त्याला, थांब मग.
कॉर्नफ्लोर.
हा, चटणी टाकू का थोडीशी?
नहीं.
नको, राहून दे चल मग. कांदा पत्ता नको टाकू आता, बोल ना.
डालो डालो थोड़ा.
अरे शिकवणार तू काय सांगच काय नाही.
अरे बाबा, तुला प्रकारची नुसता. अरे कांदा कुठे आहे?
उसात मांदेली म्हणा 5 प्लेट मस्त का?
कोलीवाड़ा.
हा.
यो गाईज, आता कोण फ्लोर टाकले मस्त झाला ना, जाडा झाले रे.
5 मांदेली दे, 5 रायता बघ. पांडू हे गावनी दिला रे.
आता गॅस आपण फास्ट केले मस्त. नमक टाकायला विसरलोय आता. नमक नमक नाही, अजून नाही, मला अजून पडत नाही.
अजिनो. हाँ,
यो नमक टाकलेलं आहे. चला
बस बस.
आता
अजिनो नहीं, अजिनो नहीं, अजिनो.
और अजिनो नको, मला नाही पडत ते अजिनो. आता हे गाईज फ्राय केलेले आहे, देव टाकून मस्त पैकी. गाई ते उचलायला जमत नाही. हा, याला बोलतात काम. अरे कांदा जरा चांगला तरी कापायचा होता, चिवडाच बनवला त्या कांद्याचा, वाटला पाहिजे. थांबा का उस्ताद, थांब थांब थांब. आणि गाईज बघू शकता तुम्ही, अंडा चिली एकदम कडाकच बनलेली आहे. चला, आणि मस्तपैकी अंडा चिली रेडी झालेली आहे आणि तुम्हाला पण रेसिपी दाखवलेली आहे गाईज. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, लाईक करायला तर विसरूच नका गाईज. चला आपण पहिले अंडा चिली खाऊन घेऊ.
ओके ओके, खायला घेतलं, एवढा गरम लागतो ना, तोंड माझा ना बेकार भाजलं ना.
वाव,
खरोखर मित्रांनो,
दादाला पण मस्त टेस्ट करायला दिलेले आहे, मस्त आहे.
मस्त टेस्ट आहे, लय भारी,
मस्त टेस्ट आहे, खूप चांगली बनवलेली आहे आणि तुम्ही
आवडले दादा.
मस्त.
पण भेट द्या.
न्यू मानसी हॉटेलला भेट द्या.
हां, हो हो,
खायचे असेल, टेस्ट करायचे असेल, न्यू मानसी हॉटेलला भेट द्या, विजिट करा. चला आपण घेऊ खाऊन. कसे वाटले दादा?
एकदम छान. आम्ही पण लगेच ऑर्डर केली.
धन्यवाद धन्यवाद. अजून टेस्ट करा. हो, दादानी पण लगेच ऑर्डर केली खाल्या खाल्या. दादा टेस्टला दिली, दादानी पण लगेच ऑर्डर दिली.
पनीर चिल्ली खाण्यापेक्षा ना अंडा चिल्ली खा, मस्त जबरदस्त.
मस्त आहे. तर चला काय खाऊन घेतो आम्ही, या तुम्ही पण. संपलेली अंडा चिली फिनिश. ये बाबा मोबाईल पडेल. अंडा चिली फिनिश. तर काय अंडा चिलीची रेसिपी आणि आजची व्हिडिओ आवडली असेल, शॉर्ट व्हिडिओ, जास्त मोठी नाही, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरूच नका. चॅनलला सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन रेसिपी टाकणार. कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मला आज DM आलेले की तू हॉटेलच्या रेसिपीचा चॅनल अलग उघड, पण तेवढा टाईम नाही मला, शूट करा, एडिट करा. ऑलरेडी फिटनेसचा चॅनल आहे, त्याच्या व्हिडिओच एडिट नाही करत. काढतो तर मग मी काढतो व्हिडिओ. आजच त्या 2 व्हिडिओ डिलीट मारल्या, म्हणजे 2 वर्कआउटच्या, 2 व्हिडिओ नाही, 2 वर्कआउटच्या व्हिडिओ डिलीट मारल्या. म्हणजे एखादी व्हिडिओ तरी डिलीट झाली ना चुकून, तरी अख्ख्या वर्कआउटची व्हिडिओ डिलीट मारायला लागतं, मग ऑप्शनच नाही राहत, मारून टाकतो. मेहनत तर करता पण एडिटिंगला वेळच नाही भेटत. हे डेली व्लॉगच चालले आहेत, त्यामुळं तो जरा स्लो चालू आहे चॅनल. पण बघूया, जर काही जास्त लोकांनी जर मला सपोर्ट केला, लव केला, प्यार दिला तुमच्यासारख्या, तर खोलून टाकू. तर तुम्हाला जर जास्त म्हणजे अजून रेसिपी नवीन नवीन बघायची असेल तर नक्कीच खोलून मी आणि त्याच्यावर रेसिपी टाकत जाईल. तर चला गाईज, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा कोणती रेसिपी बनवू. तर अंडा चिली तर क्लास झालेले आहे, त्या दादांना पण आवडली, त्यांनी लगेच ऑर्डर दिल्या 2 प्लेटचे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काळजी घ्या, तब तक के लिए bye, good night, take care.